Good morning. या चाय मांडलेला आहे सकाळी सकाळी आणि भांडे पण झाले आहे घासून. आणि चला तुम्हाला देवाचे आहे मूर्ती पण घासून घेतलेली आहे सर्व. हे ग्लास ग्लास पण घासलेला आहे, कडवा, गंगार, सर्व पाळणं वगैरे सगळं घासघूस केलेलं आहे. बघा मूर्त्या वगैरे. चहा होतच चाललेला आहे आणि भांडे पण झाले. तर चला आता या तुम्ही पण चाय प्यायला. गंज पण चढलेला आहे. तर चला आता चहा पिऊन घेते. इथं आत्ता उठून राहिले, हे झोपलेलेच आहे मुलं. बघा आता साईल उठलेला आहे. तर चला आता मी पटापट कामं करून घेते. बघा माझी देवाची पूजा पण झालेली आहे आणि हार पण टाकलेला आहे मंदिरात. बघा किती छान मस्त. आणि रांगोळी पण काढलेली आहे छोटीशी. आणि आता जायचं आहे मंदिरात. अशी काही पूजा के केली आहे. तर चला आता आता तयारी करते आणि मंदिरात जाते. बघा किती गर्दीच खूप आहे मा. इथं नारळ वगैरे नारळ हम्म. डबल लागला आहे ना. हम्म, दिसते ना. हम्म.
सुमनाभ नमस्तायुधानाय कृताय धृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्या तव धन्वने मानो महन्दमनुमानो अर्भकं मानो. नमो नमो काय कर्माणि नमो नमो योगाभ्ये.
बघा मंदिरातून पण आमचं इतकी गर्दी होती किती बापरे. आत्ता ग- मंदिरातून आलं. किती वाजले का आता? साडेचार वाजले. पावणे दोनला गेलो, साडेचार वाजता आलो. दोन अडीच तास लागले आम्हाला तिथं. आणि आजीने प्रसाद आणला. बघा कशाचा प्रसाद आणला, दाखवते तुम्हाला काय काय. आम्ही मंदिरात गेलो तर खूप सारी लाईन तुम्ही तर बघितलंच असेल. बघा काय काय आहे हे याच्यामध्ये दाखव. पन्नीच आहे हे बघा, लाडू आहे राजगिऱ्याचे आणि गाजरचा हलवा आहे आणि साबुदाणा आहे. असं आहे. हे काढली नाही का काय पन्नीचा बाहेर काढला नाही नाही आणि पन्नीमध्येच ठेवला आहे. आणि साईला करून दिलाय मी ना, बघा काय करून दिलाय. चल दाखवते तुम्हाला. तू नाही खाल्ली ना आरची? रताळे खाल्ली नाही ना? तर मग तर चला आता उपवास आहे आज, आज आहे घरी. आरची चहा वगैरे करते का ग? तर चहा वगैरे करते. आणि साबुदाणा पण भिजू टाकलेला आहे सायंकाळसाठी. बघा साबुदाणा पण भिजू टाकलेला आहे, मस्त वडे बनवायचे आहेत. बघू भिजला का तर बघते. भिजायचंच आहे, वेळ आहे म्हणा, तरी पण भिजून जाईन. छान मस्त असे वडे बनवीन सायंकाळी. आहे ना मस्त पाणी वगैरे जास्त जास्त होता, पूर्ण पाणी सोकलेलं आहे. आता थोडा गिलसर आहे.
साबुदाणा नाही नुसतं.
साबुदाणा नाही, वडे बनवीन ना साबुदाण्याचे.
अजून घ्यायचे.
नाही झालं ना, हेच तर भरपूर झालं. आलूच्या शिरा बनवायच्या आहेत, ते रताळे आहेत पाच सहा. आणि आपण रताळेच म्हणतो त्याला, आपण कंद म्हणतो.
रताळे म्हणजे
हे बघा छान असं मुरलेलं आहे म्हणा. आता पाणी वगैरे तर पूर्ण जिरलेलं आहे. हा थोडंसं सोकून घ्यायचं आहे तर होते मग. तर चला आता चहा वगैरे बनवायचा आहे. आरचीला बनव म्हणते तर बनव.
मी फुगली आहे बघा तर.
कशाने फुगली आहे? जशीने तशीच तर दिसते. सांगा बरं हिला, ही लट्ट झाली का बारीक झाली तर जशीने तशीच तर आहे. आणि फुगली म्हणते, कुठं फुगली आहे आता काय माहिती. कुठे फुगली का? चल चाय मांड.
जाईल ना मी.
हम्म. हो.
कुठे?
मला नाव सांगशील जा ना, तर रामटेकला जायचं आहे तर जा, नाही थोडी म्हणत आहे, पण मला फक्त सांग कोणासोबत.
मुलासोबत.
हां तर नको जाऊ.
जाईन.
नको, चल आता चहा वगैरे मांड.
मुलगा मुलगी दोन्ही पण.
हां चल.
जाईन ना?
हा जशी.
हा.
चला आता हे कुकर वगैरे घासायचे आहे, याच्यामध्ये रताळे वगैरे उकडलेले आहेत. लावून दिलाय मस्त छान महादेवाचा. तर चला आता चहा वगैरे आरची कधी करते, कर ना का आरची? तर चला आता बघा डिवायडरवर झाडं बघा किती छान लावले मस्त, असे किती मस्त दिसते, भारी एकदम टवटवीत हिरवे गार झाडं.